नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस आपण आलो आहोत पुणे येथील गुलटेकडी मार्केटमध्ये. तर आपण पहिल्यांदा पाहूयात भाजीपाल्याचे भाव. कोथिंबीरीला साधारणतः पंधरा ते वीस रुपये दर भेटलेला आहे. पंधरा ते वीस रुपये कोथिंबीरीला दर भेटला आहे. आणि मेथी दहा रुपया ते पंधरा रुपये, दहा रुपये ते पंधरा रुपये. दोडक्याला साधारणतः चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये दर भेटलेला आहे. चाळीस ते पंचेचाळीस रुपये किलो पाहू शकता. एक नंबर ककडीला साधारणतः अकरा रुपये ते पंधरा रुपये दर भेटलेला आहे. आणि दोन नंबर ककडीला साधारणतः पाच रुपये ते सात रुपये दर भेटलेला आहे. घेवड्याला साधारणतः साठ रुपये ते सत्तर रुपये किलो दर भेटलेला आहे. साठ रुपये ते सत्तर रुपये किलो. शेवग्याला साधारणतः चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये दर भेटलेला आहे. चाळीस रुपये ते पंचेचाळीस रुपये. देशी मिरची साधारणतः चाळीस रुपये ते पन्नास रुपये दर भेटलेला आहे. चाळीस रुपये ते पन्नास रुपये किलो. भेंडी तीस रुपये ते पस्तीस रुपये दराने गेलेली आहे आजची. तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो. कोबी एक नंबर वीस रुपये दर भेटलेला आहे आज कोबीला. आणि दोन नंबर साधारणतः पंधरा रुपये ते सतरा रुपये दर भेटलेला आहे. आणि फ्लावर तेरा रुपये ते पंधरा रुपये दर भेटलेला आहे पर किलो. लाल वांग साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये किलो दर भेटलेला आहे आज. पोपटी मिरची पन्नास रुपये ते पंचावन्न रुपये किलो दर भेटलेला आहे आज. कारलं पस्तीस ते चाळीस रुपये किलो गेलेला आहे आज. पस्तीस ते चाळीस रुपये किलो. टोमॅटो तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो गेलेले आहे आज. तेरा रुपये ते पंधरा रुपये किलो. दुधी भोपळा साधारणतः पंधरा रुपये ते वीस रुपये दर भेटलेले आहे आज.
दुधी पहिले बघा, दुधी.
पंधरा रुपये ते वीस रुपये किलो. गवार साधारणतः तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे. तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो. दोन नंबर ढोबळी साधारणतः पंधरा रुपये ते बावीस रुपये दर भेटलेला आहे. एक नंबर ढोबळी तीस रुपये ते पस्तीस रुपये किलो दर भेटलेला आहे.
खरबूज साधारणतः आज अकरा रुपये ते तेरा रुपये किलो दर भेटलेला आहे. अकरा रुपये ते तेरा रुपये किलो. आणि कलिंगडाला साधारणतः सात रुपये ते नऊ रुपये दर भेटलेला आहे. थोडंसं मार्केट डाऊन झालेलं आहे खरबूज आणि कलिंगडाचं. शेतकरी बांधवांचा माल बाजारपेठेमध्ये येणार आहे, अशा शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा.